पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोहण्यासाठी गेलेल्या एका बत्तीस वर्षीय तरुणास पाण्याचा अंदाज न आल्यामुळे गोदावरी नदीपात्रात बुडाल्याची घटना रविवार चार एप्रिल रोजी दुपारी चारच्या सुमारास गंगाखेड तालुक्यातील महातपुरी येथे घडली. नदीपात्रात बुडालेल्या तरुणाचा अद्याप शोध लागला नाही. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी येथील शेख वसीम शेख तहसीन, वय बत्तीस वर्ष, हा तरुण रविवार वीस एप्रिल रोजी पोहण्यासाठी महातपुरी येथील देवीच्या मंदिराजवळ गोदावरी नदीपात्रात गेला होता. चिंचटाकळी शिवारातील गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात खोल पाणी असल्यामुळे या तरुणास पाण्याचा अंदाज न आल्यामुळे शेख वसीम हा पाण्यात बुडाला. ही माहिती समजताच महातपुरी येथील ग्रामस्थांनी पाण्यात उड्या मारून त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. पाण्यात बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी गंगाखेड येथील तहसीलदार उषा किरण शृंगारे, मंडळ अधिकारी यशवंत सोडगीर, तलाठी अनिल खळीकर यांनी गंगाखेड नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना घटनास्थळी पाचारण केले होते. सायंकाळीपर्यंत महातपुरी येथे पोहोचलेल्या अग्निशामक दलाच्या जवानांनी शोध सुरू केला, मात्र त्याचा शोध लागला नाही. स्थानिक भोई समाज बांधव व अन्य तरुणाच्या मदतीने शोध मोहिमेला गती देण्यात आली. गोदावरी नदीपात्रात बुडालेल्या या तरुणाचा शोध लागला नव्हता. घटनेची माहिती समजताच सोनपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार मनोज राठोडसह इतर पोलीस बांधव यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.